अरे अरे.
नमस्कार, माझे नाव मुकुंद दीपक सूर्यवंशी. मी इयत्ता पाचवीत शिकतो. आज मी पिंपरी चिंचवड सायन्स पार्क येथे भेट द्यायला आलो आहे. तर मी तुम्हाला काही माहिती सांगणार. तर सगळ्यात पहिला आपण जे जिओग्लिफ्स बघत होतो, त्याच्यानुसार हे असे जे आडवे ठेवलेले आहेत, असं दगडांवर कोरलेले, ते सर्व आपण इथं पाहत आहोत. जसं की तो माकडाचा आहे, खाली खाली आहे, इथं काळवीटाचं आहे. आणि ह्या सर्व दगडांची कोरीव उंची पण इथं दाखवली आहे.
कासव आहे.
10 फीट्स आणि 9 फीट अशी उंची पण दाखवलेली आहे. नंतर इथं येतो खेकडा. इथं खेकड्याचं 24 foot by 12 foot ही एवढी उंची आहे. इथं खाली 7 फीट लॉंग एवढा कासव मोठा तिथं कोरलेला आहे. तर इथं खाली असे बऱ्याच प्राण्यांचे दिलेले आहे. हे सर्व जे दगडांवर कोरलेले कोरलेले जे आहेत, ते सर्व रत्नागिरी, कोकण येथील सर्व कोरीव कामं आहेत.
कोकणामध्ये.
तर ह्या सर्वांना जिओग्लिफ्स म्हणतात. आणि जे असेच पण अशा उभ्या दगडांवर कोरलेले असतात, त्या सगळ्यांना पेट्रोग्लिफ्स असे म्हणतात.
जिओग्लिफ्स.
तर इथं पुढं आल्यावर बर्ड्स अँड स्टोन्स, म्हणजेच आपण जसं जसं प्राण्यांचे बघितले कोरीव कामं, तसे आता इथं पक्ष्यांची कोरीव कामं आहे. सगळ्यात पहिला हा उडणारा पक्षी, ह्याचं पूर्ण इथे पंख दाखवलेले आहेत आणि हा 21 foot by 12 foot एवढा उंच आहे. हा आहे मोर. मोराचे बरोबर हे खालचे जे पंख आहेत ते इथं दाखवलेले आहेत आणि पूर्ण सारखं इथं कोरलेलं आहे. तर इथं पुढं आहे ईगल म्हणजेच गरुड. गरुड पण दाखवलेला आहे. इथं असेच खाली पक्षी दिलेले आहेत.
आकार.
आता इथं आहे जिओग्लिफ्स, तर म्हणजेच खाली दगडावर कोरलेले
आकार.
दगडावर कोरलेले कोरीव काम. इथं जसं आपण प्राण्यांची आणि पक्ष्यांची बघितली, तसंच इथं आपण वेगवेगळे कोरीव कामं अजून बघतो. तर आता येतो इथं माणसांची कोरीव कामं. म्हणजे आपण जे बाकीचे कोरीव कामं बघितले, तसेच हे माणसांचे कोरीव कामं, ज्याच्यात इथं एक माणूस दिसतो आणि इथं एक माणूस दिसतोय. ह्या दोन माणसांनी एवढा हा पूर्ण स्टॅच्यू आहे. इथं 1 मीटरची एवढी पूर्ण पट्टी दिसतात. तिथनं पुढं, इथनं ते इथंपर्यंत, म्हणजे हे 2 मीटरचा एवढा पूर्ण स्टॅच्यू आहे.
इथं असे माणसांचे स्टॅच्यू आहेत. नंतर हा जर आपण स्टॅच्यू हे कोरीव कामं बघितले तर हे सर्वात मोठं कोरीव काम आहे मी बघितल्यामध्ये. तर इथं फक्त एक माणूस हा फक्त एवढाच आहे ह्याच्या प्रमाणात. आता पुढे येतो हे दगडांचे प्रकार. इथं वेगवेगळे दगड आहेत, जसं की ABC असे वेगवेगळे दगड आहेत. हे माणसं आहेत ना खोदून हे दगड शोधतात. इथं पुढे येतो मॅग्नेटिक मॅपिंग ऑफ लोकेशन. ही एक जागा रत्नागिरी येथील एक अशी जागा जिथं आपण होकायंत्र म्हणजेच कंपास वापरला तरी आपल्याला ते चुकीची दिशा दाखवताना अशी वेगवेगळी जी माणसं आहेत ती ह्या क्षेत्रात काम करतात आणि वेगवेगळी माणसं इथं भेटी देत असतात ते बघण्यासाठी.
काम
तर तुम्ही ह्या ठिकाणांना नक्की भेट द्या. धन्यवाद.